की जावा पंचवीस हजार रोख रक्कम. गणपती बाप्पा आला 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 आला, निघाला निघाला. ए राहुल महाराज, ताकद लगाव. नमस्कार. आज बलिप्रतिपदेचा दिन आहे. सर्वप्रथम भा-, सर्व भारतवासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या गावामध्ये बलिप्रतिपदेच्या दिवशी हे झाड लावलं जातं. हे झाड कित्येक वर्षापासून आपल्या गावामध्ये लावलं जातं. म्हणजे कमीत कमी हे झाड लावण्याच्या प्रथेला पन्नास वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले असतील. हे झाड पूर्वी आमच्या गावातील चंद्रमामा पा-, पाटील हे लावत होते, ते पोलीस पाटील होते आमच्या गावचे. त्यानंतर सन्माननीय बालाराम शांताराम पाटील हे हे झाड लावत होते आणि आता त्यांचे सुपुत्र श्रीयुत धनाजी बालाराम पाटील हे ला-, झाड लावत आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून हे झाड उपटणाऱ्यांसाठी आम्ही पंचवीस हजार रुपये रोख रक्कम पारितोषिक ठेवलेलं आहे युवा मित्र मंडळ सार्वजनिक खोणीगावतर्फे. हे झाड उपटण्याचं उद्घाटन करण्यासाठी निजामपुरा पोलीस स्टेशनचे पी आय आतापर्यंत जेवढे जेवढे पी आय झाले ते सर्व इथे आलेले आहेत. पहिला मान आम्ही निजामपुरा पोलिसांना देतो. तदनंतर आदरणीय आमदार महेशजी चौगुले देखील, आदरणीय आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब आणि असे अनेक मंडळी, अनेक पाहुणे हे झाडाचा हे बघ पाहण्यासाठी आतापर्यंत येऊन गेले. गावचे सरपंच, गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील आणि भिवंडी तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक सर्वच आतापर्यंत इथे येऊन गेलेले आहेत आणि याही वर्षी हे झाड लावलेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो, खास कर खास करून अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना, की हे झाड त्यांनी यावं, आजच्या दिवशी हे झाड उपटून दाखवावं, त्यांना आम्ही रोख रक्कम पंचवीस हजार रुपये पारितोषिक देऊ. वाढलं जातं आणि आतापर्यंत इतिहासामध्ये कोणीही झाड उपटू शकलं नाही. मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण पूर्ण आजच्या पूर्ण दिवसभरामध्ये येऊन हे झाड उपटावं. आपल्याला युवा मित्र मंडळ खोणीगाव ग्रामस्थांतर्फे पंचवीस हजार रुपयाचं रोख पारितोषिक दिलं जाईल. धन्यवाद धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.